इथून सुरुवात करूया आपण. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. हा फोटो आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. एक हा रात्रीचा फोटो दिसतोय. रात्री एवढ्या रात्री जाऊन या ठिकाणी साड्या कोण कोण शकतं या फोटो बद्दल?
हे आहे ना मुख्यमंत्री आहे ना कुठे सभेला गेले होते. सभेला मुख्यमंत्री आहे ना सभेला गेले होते, तर सभेवेळेस आमच्यातलाच एक विद्यार्थी तिथे सर येत आहेत, सीएम साहेब येतात म्हणून भेटीला गेले, हेच वय वाढ संदर्भात की आम्हाला एक संधी द्या म्हणून.
तिकडे दाखवा.
त्यावेळेचा हा फोटो आहे. शंकर डोके म्हणून ह्या विद्यार्थ्याचं नाव आहे. हा शंकर डोके.
या तुम्ही इकडे या बाजूला. शंकर डोके नावाचा जो विद्यार्थी,
हा आहे तो विद्यार्थी सध्या आहे, आमच्यामध्येच आहे.
आहे आहे आमच्यामध्ये आहे.
आहे जरा तर जरा ते वॉशरूमला वगैरे वाटतं गेलेत कुठेतरी आहेत.
हो, आहे तो आहे.
हा आता आपण ह्या फोटोकडे वळू.
मग
हा फोटो कधीचा आहे? दुसरा.
दुसरा म्हणजे हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना जेव्हा निवेदन दिलतं त्यावेळेचे सर्व हे फोटो आहेत.
त्यामधला त्यामधला आहे तो.
हे सर्व मुलांनी प्रत्येक जिल्ह्यातून छत्तीस जिल्ह्यातून हे निवेदन देण्यात आलेले आहेत.
हो हो.
कारण की भरतीच वय वाढी मुद्द्यावर निघालेले आहे. हे जेवढे निवेदन दिलेत ना ह्याच्यामुळे भरती निघालेली आहे आणि आम्हाला चान्स नाही पहिली गोष्ट.
आम्हीच वंचित राहिलो भरतीपासून.
आणि नागपूर अधिवेशनात सीएम साहेब बोलले, फडणवीस साहेब बोलले होते की एकही मुलाचं नुकसान होऊ देणार नाही आणि ही भरती काढू आपण, आधी भरती काढू, वाटलं तर नंतर याची प्रक्रिया पूर्ण करू. त्यांनी तोही शब्द पाळलेला नाही.
हा तिसरा फोटो कोणाचा आहे? हे कोण आहे?
मुनगंटीवार.
मुनगट, सुधीर मुनगंटीवार.
हा सुधीर सु
चंद्रपूरचे पालकमंत्री.
चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार हे नेहमी टीव्हीला आपल्याला दिसतात.
हा
हे सगळे म्हणजे मोठे मोठे नेते आहेत, देश घडवणारे सगळे आहेत.
हा हा.
इथे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री आहेत इथे फडणवीस साहेब, यांना सुद्धा या ठिकाणी कोणीतरी निवेदन देत आहे, तो फोटो आहे. इथे गृहमंत्री फडणवीस साहेब पुन्हा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला वारंवार फडणवीस साहेब जास्तीत जास्त दिसतील, कारण हे सगळे जे खातं आहे हे खातं ते ते बघतात. फडणवीस साहेबांची जबाबदारी आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते प्रमुख आहेत आणि त्यांनी हे बघितलं पाहिजे, त्यांनी ह्या गोष्टी हाताळल्या पाहिजे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यावरती आहेत मुख्यमंत्री साहेब. असं नाही की त्यांना पण दिलेलं नाही, त्यांना पण त्याची माहिती नाही असं नाही आहे, त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. गृहमंत्री जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांना दिले, त्याच्यावरचे जे आहेत मुख्य मुख्यमंत्री त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. हे कोण आहेत? हे कोण आहेत? हे कोणी जरा जवळ येऊन बघा कोण आहेत बघा.
हो, आई संदीपान भुमरे. संदीपान भुमरे. औरंगाबाद. हा ना? हो, भुमरे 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 संदीपान भुमरे.
कोणीतरी व्ही I P कोणीतरी व्ही I P व्यक्ती आहे या ठिकाणी. कोण आहे बघा, बच्चू कडू.
अमरावतीचे.
हे राज्यासाठी झटणारे ब- बच्चू कडू साहेब आहेत, त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, त्यांना सुद्धा मागणी केलेली आहे. आता त्यांच्याकडं कदाचित तो अधिकार नाही आहे, परंतु त्यांचं लक्ष असलं पाहिजे ना, त्यांनी काळजी घेतली पाहिजे. ते सांगतात ना स्वतःला की आम्ही गोरगरिबांचे, आम्ही अं, वंचितांचे, आम्ही आम्ही लक्ष देणार आहोत. हे कोण आहेत?
भामरे साहेब, धुळे. धुळे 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 धुळे.
हा, हे भामरे भामरे साहेब आहेत, त्यांना दिलेले आहे बघा, त्यांच्या गळ्यामध्ये बीजेपीचा हे आहे आणि त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे.
भामरे.
त्याच्यानंतर हा हा को- कोण आहे? हा कुठला फोटो आहे? महाजन साहेब आहेत या ठिकाणी, महाजन साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर हे संजय राठोड साहेब आहेत, त्यांना निवेदन दिलं आहे. पुन्हा महाजन साहेबांना निवेदन दिलं देताना आहे. या ठिकाणी हे कोण आहेत अं, नाही सांगू शकत. कोण आहेत हे? हे कोण आहे, कोण सांगू शकतं का?
आमदारच आहेत.
हे आमदार साहेब आहेत कोणतरी, महाराष्ट्र राज्याचेच आहेत हे. ते ब- म्हणजे कुठले प- परदेशातले नाही किंवा अमेरिका किंवा इंग्लंड तिथले नाही, महाराष्ट्राचेच आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे. हे आमचे चंद्रकांत साहेब पुण्याचे पालकमंत्री होते, त्यांना हे निवेदन दिले. हे पालकमंत्री असताना दिलेलं आहे का?
हो, पालकमंत्री.
हो, पालकमंत्री असताना.
पालकमंत्री असताना त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. साहेब, तुम्ही काय केलं निवेदनचं जरा सांगा. चंद्रकांत साहेब पाटील, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला असेल, शंभर टक्के गेला आहे, पण तुम्ही काय केलं जरा सांगा की त्या अर्जाचं, त्या निवेदनाचं काय केलं? हे हे रोहित दादा पवार, हे आता आता यांच्याकडे सत्ता म्हणजे जवळपास आलेली आहे, सत्तांतर झालेलं आहे. माहीत नाही आता हे लक्ष देतील का नाही, परंतु ह्यांच्याकडे सुद्धा दिलेलं आहे. अं, संजय साहेब बांगर, संतोष बांगर, संतोष बांगर सॉरी, यांच्याकडे दिलेलं आहे.
संजय बांगर.
वारंवार हे काहीतरी मोठी मोठी घोषणा करतात ना टी व्हीमध्ये, मी असं करेन, मी तसं करेन. हे ते साहेब आहेत, हे ते साहेब आहेत संजय बांगर, माहीत नाही संतोष बांगर, माहीत नाही यांचं मेन काम काय आहे.
काहीच बोलत नाही.
जर का विद्यार्थीच आप वंचित राहिला, विद्यार्थी विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये जावं लागतं, तर हे काय करतात काही सांगू शकत नाही. अं, हा एक या ठिकाणी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर हे कोण आहेत? हेही कोणीतरी आमदार असतील.
श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे. अरे अरे, हे तर खूप मोठे, म्हणजे मा- मी ओळखू शकलो नाही, सॉरी साहेब, माफ करा, मी तुम्हाला ओळख ओळखलं नाही, पण तुम्ही खूप मोठे आहात. पण तुम्ही द्या जरा लक्ष द्या आता. तुमचं तुमच्यावर आरोप आहे मिंदे मिंदे सरकार, जरा तो आरोप खोडून काढा. तुम्ही कामाचे आहेत हे तर दाखवा, काहीतरी काम करताय म्हणून. त्यानंतर हे
मॅडम.
रस्तोगी मॅडम आहेत या, त्यांच्याकडे पण दिलेलं आहे. त्यानंतर हे दरेकर साहेब आहेत, मला वाटतं प्रवीण दरेकर साहेब.
प्रवीण दरेकर.
हे हे साहेब असे आहेत की जर का काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा इतर समाजाने काय त्यांच्या पार्टीने काय केलं की मग ते ऍक्टिव्ह होतात लगेच लगेच त्यांची बुद्धी लगेच चल तल्लक होती. साहेब तुम्ही यांच्याबद्दल बुद्धी तल्लक कधी करणार सांगा जरा, यांच्याकडे लक्ष द्या साहेब. हे कोण आहेत?
हे गडचिरो गडचिरोलीचे आहेत आमदार.
गडचिरोलीचे आमदार आहेत, त्यांना हे निवेदन दिलेलं आहे.
हा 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 हे जरांगे पाटील यांना संभाजीनगरमध्ये
त्याच्यानंतर जरांगे पाटील साहेब
संभाजीनगरमध्ये असताना
उपचार घेत असताना आमच्यातलीच एक टीम त्यांना त्यांच्या भेटीला गेली होती संभाजीनगर, की त्यांनी सीएम साहेबांना फोनही लावला जरांगे साहेबांनी, आणि दोन दिवसात मग सीएम साहेब बोलले एका तासात एका तासात कळवतो.
अजूनही हॉस्पिटलमध्ये आहेत. संभाजीनगर टीम आहे पूर्ण, संभाजीनगर टीम आहे.
जरांगे साहेबांनी सीएम साहेबांना फोन लावला उपचार घेत असताना संभाजीनगर हॉस्पिटलमधून. मग सीएम साहेब बोलले एका तासात सांगतो. अजून सांगितलं एक, आता त्याला तीन दिवस झाले ह्या गोष्टीला, तरी अजून काही त्यांचा निर्णय आला नाही. एका तासात सांगतो बोललेले सीएम साहेब स्वतः जरांगे पाटलांना.
म्हणजे साहेब तुमचे एक तास म्हणजे तीन दिवस असतो का हा? म्हणजे कुठला टायमिंग आहे? जगाच्या वेगळ्या टायमिंगवर चालता का तुम्ही? एक तासाचे दोन तास घ्या, तीन तास घ्या, चार तास घ्या, पण तीन तीन दिवस एवढा डिले. अहो तुम्हाला मिनरलचं पाणी जर थंड भेटलं नाही तर तुम्ही सगळं आक्रांत तांडव करता तुम्ही लोकांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना. आणि तुम्ही तीन तीन दिवस, एका तासाचे तीन दिवस लावता.
भुसे, दादा भुसे.
हे दादा भुसे आहेत. दादा भुसे साहेब, तुम्ही आता काय बोलू तुम्हाला, तुम्ही काय करता मला खरंच माहीत नाही आहे, परंतु तुम्ही लक्ष द्या, तुमच्यावर प्रशासनाने जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारी एक तर जबाबदारी दाखवा लोकांना, द्या यांच्याकडे लक्ष. फडणवीस साहेब वारंवार फडणवीस साहेब येते वारंवार
हे बंगल्यावरच आहे, सागर बंगल्यावर आमचा एक
त्यांच्या बंगल्यावर, सागर बंगल्यावर.
सागर बंगल्यावर.
विद्यार्थी गेला होता.
फडणवीस साहेब, गुजरात्यांना जसं तुम्ही साथ देताय, तुम्ही जसं गुजरात्यांसाठी बुलेट ट्रेन आणणार आहे, बुलेट ट्रेनचा प्रकल्प राबवणार आहे, गुजरात्यांना त्रास होऊ नये सुरतवरून किंवा अहमदाबादवरून मुंबईला येण्यासाठी, त्यांनी दोन तासात ए सीमध्ये बुलेट ट्रेननी तिकडं यावं आणि महाराष्ट्राचं वाटोळं करून जावं, यासाठी तुमचे चांगले प्रयत्न आहेत, मान्य आहे.
हा,
पण यांच्याकडे महाराष्ट्र महाराष्ट्राची जी जनता आहे, महाराष्ट्राची जी मुलं आहेत, त्यांच्याकडे पण लक्ष द्या साहेब.
आणि ते ठाण्यामधला फोटो आहे, गुढीपाडवा होता सीएम साहेबांचा खालचा.
आता सीएम आहे ते ठाण्यामधला फोटो.
आम्ही स्वतः गेलो होतो ठाण्यामध्ये, आम्ही स्वतः गेलो होतो, आमची टीम गेली होती मुलांची.
हा, या याच्यावर फोकस करा साहेब जरा.
ठाण्यामध्ये सीएम साहेब दुर्गा उत्सवचा पूजा विधी होता, तिथे साहेब दर रोज दर्शन घ्यायला येत होते, तर आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो. त्यांच्या हातात ते निवेदन दिलं आणि आम्ही आम्ही त्यांना सांगितलं पण की आम्ही ह्या जी आर नुसार पात्र आहोत. तर त्यांनी तेव्हा तेव्हाचा फोटो आहे. साईडला मी पण आहे, आमचं एक हे विद्यार्थी आहे आणि त्यांची हे टीम टीम आहे सर्व. तेव्हा पण त्यांनी एका तासात कळवतं बोलले, एका तासात आश्वासन दिलं आम्हाला. आता ह्या गोष्टीला झालं मार्च मधली मार्च मधली ही हे गोष्ट. आता मार्च गेला, एप्रिल गेला, मे गेला, आता जून चालला, आता जुलै येईल, तरी अजून आमच्या आम्हाला न्याय काय भेटलेला नाहीये.
न्याय भेटला. एकंदरीत तुम्ही बघितलं असेल आता
एका तासाचे एका तासाचे सहा महिने. तुम्ही हे सगळं क्लोजअप दाखवा. जरांगे पाटील असेल, पूर्ण एकदम जवळून दाखवा. जरांगे पाटील आहे, दादा भुसे आहे,
हा विषय काय एक दोन दिवसाचा नाही सर, एकंदरीत
फडणवीस आहे त्याच्या खाली, त्याच्यानंतर शिंदे साहेब आहेत, या बाजूला गडचिरोलीचे कोणी मंत्री आहेत, एकनाथ दरेकर साहेब ते आहेत, रस्तोगी मॅडम आहे.
सीएम साहेब गडचिरोलीचे ते रस्तोगी मॅडम आहे,
मॅडम आहेत त्या.
क्लोजअप करा जरा, क्लोज करा. हा हा श्रीकांत शिंदे साहेब
श्रीकांत शिंदे साहेब आहे.
मुकुल भाऊच बोला त्यांनी काढली.
बघा, श्रीकांत शिंदे साहेब, त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील, त्यानंतर रोहितदादा पवार यांना निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांकडनं मागण्या केलेल्या आहे.
आणि सर ते ते बघा तो फोटो आहे ना, बघा ह्या ह्या मुलांमुळे मुकुल मुकुल किनकर म्हणून आहे नागपूरचे विद्यार्थी, ह्यांनी खरं वयवाढ मुला वय संपते म्हणून फडणवीस साहेबांना निवेदन वगैरे देऊन भरती काढायला लावली.
ती फोटो घ्या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आमचा सर्व निघाला. मुकुल रस्तोगी मॅडम हर्देकर सर
हा आणि हार्दे सर त्यांच्यामुळे भरती निघालेली आहे. आम्हालाच न्याय नाही बघा, आम्हालाच न्याय नाही, ह्यांच्यामुळे भरती निघाली मुकुल किनकरमुळे. ह्यांनी खूप प्रयत्न केले भरती निघण्यासाठी आणि आम्हालाच न्याय नाहीये.
आणि ते खाली संजय पवार,
बघा, म्हणजे एवढं एवढं निवेदन दिलंय, एवढं त्यांनी मागणी वारंवार केलेली आहे.
संतोष बांगर,
हे संतोष साहेब बांगर या ठिकाणी त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. हे पहा, या ठिकाणी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर इथे महाजन साहेब आहेत, महाजन साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
महाजन साहेब, राठोड साहेब, संजय राठोड,
त्याच्यानंतर संजय राठोड साहेब आहेत, त्यांना निवेदन दिलेलं आहे.
परत महाजन साहेब,
महाजन साहेबांना पुन्हा निवेदन दिलेलं आहे. पुन्हा पुन्हा ते जातात, ते त्यांच्याकडे मागणी करतात, ते रिक्वेस्ट करतात ते की तुम्ही आम्हाला घ्या. याच्यानंतर हे कोणी आमदार आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे.
परत फडणवीस साहेब,
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना निवेदन दिलेत.
फडणवीस साहेब, फडणवीस साहेब. त्यानंतर इथं एक कोणीतरी आमदार आहे त्यांना दिलेलं आहे, बच्चू कडू साहेब. इथं तर वेळ पण आहे, पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी निवेदन दिलेलं आहे.
पंचेचाळीस
पावणे सहाच्या दरम्यान झालेलं आहे.
त्यानंतर इथे बघा, इथे पण गडचिरोलीचे आमदार आहेत त्यांच्याकडे दिलेलं आहे.
गडचिरोलीचे आहे ते आमदार, सीएम साहेब स्वतः स्वतः
मुख्यमंत्री महाराष्ट्राचे प्रथम म्हणजे जबाबदार व्यक्ती, मोठे व्यक्ती ज्यांच्यावर जबाबदारी आहे महाराष्ट्राची.
आणि गोरगरिबांचं सरकार म्हणताय.
हो, आणि दिल्लीला बोलवलं, एका मिनिटात पोहोचतात दिल्लीला. एक मिनिटाच्या आत इधर आ जाओ म्हटलं दिल्ली को, ते ये, ये आदमी दो मिनट में उधर पहुंचना ही चाहिए.
हे पण आमदार आहेत.
हे आमदार आहेत बघा, हे
सुधीर महाग मुनगंटीवार साहेब.
सुधीर मुनगंटीवार साहेब. बघा हे विद्यार्थी, हे सगळे इथे आलेले आहेत विद्यार्थी, वे- ठिकठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत.
फडणवीस साहेब.
हे फडणवीस साहेब. म्हणजे प्रत्येक आमदाराला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला दोन दोन वेळा आंदोलन दि- आन- आ- निवेदन दिलेलं आहे. दोन दोन वेळा दोन दोन वेळा त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, त्यांना विनंती केलेली आहे.
बांधा बांधा बांधा.
ताई या इकडं.
आणि हा सर, अजून एक मला बोलायचं आहे.
ए, बॅनर असू द्या, बॅनरवर.
जेव्हा मुख्यमंत्री साहेबांचं गाव दरेगाव आहे, सातारा जिल्ह्यात.
ए दादा.